नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेल्या आहेत शाकंभरी पौर्णिमा. ही पौर्णिमा नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. यामुळे या गुरुवारचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला पौर्णिमा असल्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि सोबतच गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. यामुळे आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहील. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सनातन धर्मामध्ये तुळशीचं रोप हे अत्यंत पवित्र मानलं जातं. यामध्ये लक्ष्मी वास करते, ज्यामुळे आपल्या घरातील आर्थिक अडचणी या दूर होतात. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळस ही लावलेली असते. असं म्हणतात की जर आपण अंगणामध्ये तुळस लावली तर तिथली जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि तिथली जी आजूबाजूचा परिसर असतो तो संपूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. यामुळे आपल्या घरासमोर किंवा आपल्या बाल्कनीमध्ये तुळस ही लावली जाते. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला आपल्या घरातली गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही लक्ष्मी प्राप्ती होत नाही किंवा प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकत नसेल, नेहमी आपल्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी या येत असतील, आर्थिक अडचणी या येत असतील, तर हा उपाय जो आहे तर तो आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. सोबतच आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडणं असेल, मतभेद असेल, कलह असेल, नवरा बायकोची भांडणं असेल, मुलांची भांडणं असेल, मुलांना सतत अपयश येत असेल, तसेच आपल्या पतीचीही प्रगती होत नसेल, तर हा उपाय जो आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यामुळे उद्या आपल्याला प्रत्येकाला हा उपाय जो आहे ना तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय नाही तर एक प्रकारची सेवा आहे, तर ही सेवा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे. यानंतर आता गुरुवार असल्यामुळे बऱ्याच वेळा गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, परंतु उद्या तुम्हाला फरशी पुसायची आहे, पौर्णिमा आहे, यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी फरशी ही नक्कीच हळद आणि मीठ टाकून तुम्ही पुसू शकतात.
यानंतर आपल्याला तुळशीला बघा उद्याच्या दिवशी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि हे पाणी जे आहेत ना हे तुम्हाला उद्या तुळशीला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तसेच आता तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, भरपूर दिवसापासून घराचं कर्ज आहे, गाडीचं आहे किंवा इतर कुठलं छोटं मोठं तुमच्यावरती कर्ज असेल आणि बऱ्याच वेळा तुम्ही प्रयत्नही करतायत ते कर्ज फेडण्याचा, परंतु तुमच्याकडनं कर्ज फिटलं जात नसेल, तुम्हाला योग्य तो मार्ग हे कर्ज फेडण्यासाठी मिळत नसेल, तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला उसाचा रस अर्पण करायचा आहे. जर तुम्ही कपभर तुळशीला उसाचा रस अर्पण केला किंवा एक चमचाभर जरी अर्पण केला ना तरी आपलं कर्ज जे आहे ना ते लवकरात लवकर फिटण्यासाठी आपल्याला नशिबाची साथ मिळत असते आणि हे कर्जातून आपली लवकर मुक्तता होत असते. अतिशय शुभ योग आहे बघा, गुरुपुष्यामृत आहे, पौर्णिमा आहे, गुरुवार आहे, रवी योग आहे. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे ना तो कर्जमुक्तीसाठी नक्की करा. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा आणि उपासना करण्याने ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. यामुळे आपल्याला उद्या धनप्राप्तीसाठी काय करायचं आहे, आपल्या तुळशीला एक लाल वस्त्र किंवा लाल चुनरी ही तुम्हाला अर्पण करायची आहे. ही अर्पण केल्याने आपल्याला धनप्राप्ती होते आणि आलेले धन हे अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये आपल्याकडे टिकून राहते. यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी माता तुळशीला एक लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं. यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी लाल वस्त्र किंवा लाल चुनरी ही माता तुळशीला अर्पण करायची आहे. ही सगळी सेवा आपल्याला सकाळीच करायची आहे, उद्या सकाळी. यानंतर संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे किंवा तुम्ही एक पंती घेतली तरीही चालेल, मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. यामध्ये दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे आणि यानंतर यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं तांदूळ जे असतात ना थोडे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा दिवा त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी लावायचा आहे. यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि त्या दिव्याच्या उजाडाने तिथं असणारे जे कीटक असतात, मुंग्या असतात ते येतात आणि ते धान्य खाऊ लागतात. यामुळे सुद्धा त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो आणि माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला कणकेचा जर तुम्ही घेतलेला असेल तर तो एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. त्या खालचे तांदूळचं झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे जे पक्षी असतील, मुंगे असतील तर तो दिवा आणि धान्य खाऊन जातात. जर तुम्ही मातीचा दिवा घेतलेला असेल तर तो तुम्हाला पुन्हा स्वच्छ करून वापरायचा आहे. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी असतील, पैसा हा टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक वेलची आणि एक लवंग टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला अखंड लक्ष्मीही आपल्यावरती प्राप्त होते. आणि सोबतच तुम्हाला काय करायचं आहे, माता तुलसीला म्हणजे माता लक्ष्मीला हात जोडून आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आपल्या घरातली गरिबी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. यामुळे नक्कीच तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.